nanded येथील आशा व गटप्रवर्तक फेडरेशन ऑफ पाचवे अधिवेशन nandedमध्ये संपन्न होत आहे. यावेळी त्यांनी कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या अ, पुतळ्याला अन अभिवादन करून या अधिवेशनाची सुरुवात केली. त्यावेळी हे दृश्य टिपलेले आहेत.
अरे वेतन आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? फडणवीस फडणवीस मुर्दाबाद. अरे फडणवीस शिंदे मुर्दाबाद. अरे अजित पवार हो बर्बाद. इन्कलाब जिंदाबाद. आशाताईचे पाचवे अधिवेशन. एक किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे वेतन आमच्या हक्काचं. अरे फडणवीस सरकार मुर्दाबाद. अरे मोदी सरकार मुर्दाबाद. सव्वीस हजार पाचशे रुपये दरमहा मानधन मिळालंच पाहिजे. आमच्या हक्काचं. अरे वेतन आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? फडणवीस फडणवीस मुर्दाबाद. अरे फडणवीस शिंदे मुर्दाबाद. अरे अजित पवार हो बर्बाद. इन्कलाब जिंदाबाद. आशाताईचे पाचवे अधिवेशन होगा और जवाब तुमको देना होगा. कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अमर रहे. कॉम्रेड अण्णाभाऊ साठे अमर रहे. कॉम्रेड अण्णाभाऊ साठे को लाल सलाम. कॉम्रेड अण्णाभाऊ साठे को लाल सलाम. अरे आवाज दो, अरे आवाज दो. किमान वेतन मिळालंच पाहिजे. किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे वेतन आमच्या हक्काचं. अरे फडणवीस सरकार मुर्दाबाद. अरे आवाज दो. आशाताईचे पाचवे जिल्हा अधिवेशन चिराई हो. चला थांबा हो. ए, अरे बाबा थांब ना जरा. आशाताईचे पाचवे जिल्हा अधिवेशन चिराई हो. citu जिंदाबाद. citu जिंदाबाद. लाल बावटा जिंदाबाद. किमान वेतन मिळालंच पाहिजे.
जसं की सर्वांना माहिती आहे की मी माझं पूर्ण आयुष्य महिला सक्षमीकरणाने योगा येतोय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत महिला सक्षमीकरणाचं काम केलं. बाकीचं काही होणार नाही. लोक काही म्हणतात महिलांचं असं झालं तसं झालं, तर की मागील पाच वर्षाचा इतिहास बघितलं नाही. सतीप्रथा काय, आजही लोक कशा पद्धतीने महिलांच्या दृष्टीने दृष्टीने बघतात. काही म्हणते की बातम्या चालू की महिला सक्षमीकरणाला विरोध करते. असो, कुस्ती दोन पैलवानामध्येच होते ना, समानता असलो आपण.
गेल्या तीन वर्षात जनवादी चळवळीतील अनेक महत्त्वाचे नेते व कार्यकर्ते आपल्याला सोडून गेले आहेत. तसेच दहशतवादी हल्ले, पहलगाम हल्ला, युद्ध, नैसर्गिक आपत्ती यामध्ये.
कडून महत्वाचं म्हणजे योग्य तो प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो आशांच्यामध्ये. आता या ठिकाणी मी फक्त एकच प्रश्न इथं विचारते की ह्या सभागृहामध्ये किती गटप्रवर्तक उपस्थित आहेत, त्यांनी फक्त हात वर करावं. ओके, काही हरकत नाही. हे म्हणजे मला फक्त पाहायचं होतं की गटप्रवर्तक आलेत की नाही, कारण मी काल बीड जिल्ह्याचं अधिवेशन केलं. बीड जिल्ह्याच्या अधिवेशनाला जवळजवळ दीडशे दोनशे महिला होत्या, आशा होत्या, पण एकही गटप्रवर्तक त्या ठिकाणी उपस्थित राहिली नाही.
दोन्ही हातावर करा. नागपूरचा माझा बघितला का नाही व्हिडिओ? दोन्ही हातावर पाहिजे, हा गाजणार आहे व्हिडिओ. हा, ओके. citu जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. आशा व गटप्रवर्तकांचे पाचवे जिल्हा अधिवेशन चिराई हो. आशा व गटप्रवर्तकांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. आशा व गटप्रवर्तकांना कर्मचारी दर्जा मिळालाच पाहिजे. आशा व गटप्रवर्तकांना पेन्शन आणि सामाजिक सुरक्षा मिळालीच पाहिजे. अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है. मुख्यमंत्री होश में आओ, आरोग्य मंत्री होश में आओ, होश में तुमको आना होगा, होश में तुमको आना होगा, किमान वेतन देना होगा, किमान वेतन देना होगा, किमान वेतन माझ्या हक्काचं, किमान वेतन माझ्या हक्काचं. अरे कोण म्हणते देत नाही, अरे कोण म्हणते देत नाही. हमारी एकजुट हमारी ताकद, हमारी एकजुट.
हमारी एकजुट, इन्कलाब, इन्कलाब, C I T U, C I T U, C I T U. Asha व गटप्रवर्तक जिंदाबाद, आशा व गटप्रवर्तक, आशा व गटप्रवर्तक.
पत्र पाठवले आणि आशाताईंना संघटित केलं. संघटित केल्याच्या नंतर कॉम्रेड विजय गाबणे यांनी, उज्ज्वला पडवलवार असतील, मी गंगाधर गायकवाड असेल, आमच्यावर या सर्व म्हणजे आम्हाला शिकवलं त्यांनी, आम्हाला विश्वासार्हता शिकवली, आम्हाला काम करण्याच्या पद्धती शिकवल्या. चुकलं तिथं ते आता आम्हाला सांगतात की यामध्ये दुरुस्ती झाली पाहिजे. ही आपली एक लाल बावट्याची सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियनची लाईन आहे. आपल्या पुष्पाताई पाटील राज्याच्या नेत्या आहेत, मुख्य मार्गदर्शक म्हणून त्या आज आपल्या अधिवेशनाला लाभलेले आहेत. ते त्यांच्या भाषणामध्ये सखोल मार्गदर्शन करतीलच, परंतु नुसते आपले अधिवेशन किंवा आपण मोर्चा आंदोलन करून आपलं चालणार नाही. येणाऱ्या
लागली पाहिजे असे गावातले लोक. अशी जर आशाची भरती निघाली तर अनेक गावांची, अनेक नागरिकांची लाईन लागते. शेजारच्या मला माहीत नाही, डीसीएम माझे मित्र इथं आहेत, nanded जिल्ह्यातल्या परिस्थितीबद्दल मी काही बोलत नाही. नंदुरबारमध्ये परवाला गेलो, एक आशा लागली, सहा ते सात त्या गावातल्या मुली होत्या, ती बी एस सी पास. आता सुरुवातीला आपण सातवी पास, दहावी पास, बारावी पास कशा लागलो, एक बी एस सी पास, बारावी पास काही, तर बी एस सी पास त्या मुलीने चाळीस हजार रुपये दिले. म्हणजे तिला सुद्धा असं वाटायला लागलेलं आहे की आशाचं पद हे आता कायमस्वरूपी राहणार आहे, बदलणार नाही, आणि म्हणून ती चाळीस हजार द्यायला तयार झाली. आपले डिसिजन घेत नाहीत, मला माहिती.